2 वर्षापासून चर्चेत असलेल्या ग्रामपंचायतच्या मेन रोडचं, बसस्टँडपासून ते ग्रामपंचायतपर्यंतच्या रोडचं माननीय आमदार अंतापूरकर साहेब यांच्या हस्ते भूमिपूजनाचा जो प्रोग्राम ठेवलेला आहे, या कार्यक्रमासाठी आपल्या विभागाचे तरुण तडफदार आमदार साहेब आदरणीय जितेश भैया यांनी या ठिकाणी त्यांच्या हस्ते भूमिपूजन करणार आहेत. या प्रोग्रामसाठी आवर्जून उपस्थित असलेले नूतन तालुकाध्यक्ष, आपल्या विभागाचे आधारस्तंभ ॲडव्होकेट प्रीतमजी देशमुख या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी, आज आपण या ठिकाणी छोटेखानी का होईना आपण या प्रोग्राममध्ये माननीय आमदार साहेबाचं स्वागत केलेलं आहे. खरं म्हणजे 2 वर्षाच्या पूर्वी ग्रामपंचायतचं पद आपल्याकडे आल्याच्या नंतर हाणेगावचा सर्वांगीण विकास करण्यासाठीचं आमचं प्रयत्न राहिलेलं आहे. हाणेगाव नगरीमध्ये चोहीकडे रस्ते, पाणीपुरवठा व्यवस्थित करण्याचा आटोकाट प्रयत्न करण्यात येत आहे. आदरणीय आमदार साहेबांना गेल्या 2 वर्षापासून आम्ही वारंवार विनंती करत होतो की हाणेगावमध्ये अंतर्गत रस्ते करण्यासाठी आणि खरं म्हणजे मेन रोड हा हाणेगावचा आरसाच आहे आणि देगलूर तालुक्यामध्ये सर्वात मोठं गाव असल्यामुळे या ठिकाणी रहदारी जास्त आहे आणि हा रोड नेहमीच पाण्याने उखडून जात असल्यामुळे एकदा मजबूत करा म्हणून आम्ही साहेबांना विनंती करत होतो आणि 2-3 वेळेस त्यांच्याकडे निमंत्रण देण्यासाठी मी स्वतः गेलेले आहे. प्रीतमजी देशमुख त्यांना वारंवार आठवण करून देत होते. या कार्यक्रमासाठी शेवटी त्यांच्याकडे जे अडीअडचण होती आणि आर्थिक बजेटचं सेशन चालू असल्यामुळे आमदार साहेबांना येता आलं नाही मार्च महिन्यामध्ये. त्यांनी परवा सांगितले की राठोड सर, मी रविवारच्या पूर्वी कोणत्याही परिस्थितीत येतो म्हणून सांगितले. <laughs> मी म्हटलं काही हरकत नाही साहेब, रविवारच्या नंतर आलं तरी चालते, पण निदान या 8-10 दिवसामध्ये तरी तुमच्या मनानं केव्हा का येईना तुम्ही एक दिवस आधी तरी आम्हाला कल्पना द्या म्हणून सांगितलेलं होतं. आता त्यांचं धावता दौरा आहे, ऊन झालेलं आहे. या परिसरामध्ये आणखी 8-10 गावांना त्यांना भेटी द्यावयाचा आहे. साहेबांना विनंती करून आपण छोटेखानी त्यांचा स्वागत करण्यासाठी थांबून घेतलेलं आहे. खरं म्हणजे या ठिकाणी हाणेगावच्या परिसरामध्ये सगळ्या लोकांची इच्छा होती की मेन रोडचं पहिल्यांदा व्हावं. मेन रोड तर आहे, दवाखाना आहे, शाळेचा प्रकरण आहे, या गोष्टी मूलभूत सुविधा आहेत. सर्वांगीण विकासासाठी एक एक गोष्टी कमी पडतात. आमदार साहेबांना पूर्ण दोन तालुके आहेत. पूर्वी एकच तालुका होता, पण आता दोन तालुके त्यांच्या मतदारसंघामध्ये आहेत. हेही त्यांना पाहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं आम्ही वारंवार विनंती करत होतो की साहेब, सगळ्यात मोठं गाव आहे आणि मेन रोड आहे, सगळ्यांचं लक्ष इकडं आहे आणि तुमच्यावर या परिसरातील लोकांची श्रद्धा आहे की हे काम तुमच्या हातून तरी व्हायला पाहिजे, म्हणून आपण त्यांना विनंती करत होतो. आज ते परिपूर्ण होत आहे, त्यांच्या हस्ते आपण भूमिपूजन करत आहोत, यामुळे मनस्वी आनंद होत आहे. परिसरातील जनतेसाठी आपण प्राथमिक आरोग्य केंद्राचा दर्जा वाढवून श्रेणीवर्धन केलेली आहे. ग्रामीण रुग्णालयाची मान्यता मिळालेली आहे. एक वर्ष झालं मी पाठपुरावा करतोय जिल्हा सर्जनकडे आणि जिल्हा शल्यचिकित्सक निळकंठराव सांगितले की तुमच्याकडे किमान 5 एकर तरी जमीन उपलब्ध करून द्या. मी म्हटलं, साहेब, मुंबईला जे जे हॉस्पिटल आहे, पुण्याचं ससून हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी चार चार पाच पाच मजली नाही, सात सात मजली इमारती आहेत. मग या ठिकाणी 2.5 एकर जमीन आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या जागेवर मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे या ठिकाणीच तुम्ही दवाखान्याची उभारणी करा, म्हणजे जेणेकरून सोयीचं होईल. त्यांचं म्हणणं होतं की इथून 2 किलोमीटर लांब गायरान आहे, पण या ठिकाणी हाणेगावच्या परिसरातील किंवा गावातील रुग्णांना जाण्यासाठीची सोय उपलब्ध नसल्यामुळे याच ठिकाणी दवाखाना करावा असा त्यांच्याकडे आग्रह धरलेला आहे मी. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे विनंती वारंवार केलेली आहे की किमान 50 कोटी तरी या ग्रामीण रुग्णालयासाठी मंजूर करावे म्हणून मागणी केली आहे. त्यांनी करेन म्हणून आश्वासन दिलेलं आहे. याला पाठपुरावा माननीय आमदार साहेबांनी जर केलं तर थोडासा काम लवकर होण्याची शक्यता आहे. आपण ग्रामपंचायतची सूत्र आपल्याकडे आल्याच्या नंतर ग्रामपंचायतला ISOचा दर्जा मिळवून दिलेला आहे. देगलूर तालुक्यामध्ये पहिली ग्रामपंचायत आहे की ज्याला ISO दर्जा मिळालेला आहे. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न केवळ 5 मिनिटात सुटावेत यासाठी माझा अट्टहास होता आणि आपल्या ग्रामसेवक साहेबांना मी बोलावून सांगितलं की हा जर आपण लोकांना आपण प्रमाणपत्र कुठलंही काम करत असताना एखाद तास जो लागतो तो कालावधी कमी करण्यासाठीचा प्रयत्न करावं, तर यासाठी ISO प्रमाणपत्रसुद्धा आपल्या ग्रामपंचायतला मिळालेले. आपण ग्रामपंचायतचे काही मदत देऊन जिल्हा परिषदेची कन्याशाळा जी आहे, नांदेड जिल्ह्यातील एकमेव पहिली कन्याशाळा आहे जिला ISO प्रमाणपत्राचं प्रदान आदरणीय मुख्याधिकारी मॅडमच्या हस्ते या ठिकाणी ग्रामपंचायत आणि शाळेला प्रमाणपत्र मिळालेलं आहे. त्याचबरोबर 2 अंगणवाड्यांना ISO दर्जा प्राप्त करून देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. मित्र हो, जेवढं जास्तीत जास्त आम्हाला प्रयत्न करून हाणेगावचा सर्वांगीण विकास करता येईल तो करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. याला याच आम्हाला खरं म्हणजे आमदार साहेबांचं पाठबळ असल्यामुळं आपण इथंपर्यंत आलोत आणि या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी अंतर्गत रस्तेसुद्धा बनवण्यासाठी आम्ही साहेबांना विनंती केलेली आहे, जास्तीत जास्त निधी द्यावी म्हणून मी त्यांना आग्रहाची विनंती करतो आणि हा रस्ता दर्जेदार व्हावा यासाठी त्यांनी स्वतः लक्ष देतील. आम्ही तर देणार आहोत, पण साहेबांचं थोडंसं अधिक लक्ष राहिलं तर हाणेगाववासियांच्यासाठी किमान 15, 20, 25 वर्ष या रस्त्याकडे परत पाहण्याची गरज भासणार नाही. खरं म्हणजे साहेबांना पुढे जाण्याचं असल्यामुळं या ठिकाणी मी माझे 2 शब्द आटोपते घेतो. जय हिंद, जय.